नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. दिनांक 8 जानेवारी 2025 या रोजी परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त व युग बदल मराठी चॅनलचे संपादक डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आरोग्य व पत्रकारिता क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तीचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम विश्रामगृह अकोला या ठिकाणी पार पडला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सौ कमलजीत कौर मॅम यांनी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचे शाल पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज बहुउद्देशीय उत्कृष्ट प्रतिष्ठान अकोला येथील संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मुकुंदजी भारसाकळे सर तसेच सम्राट अशोक सेनाचे संस्थापक अध्यक्ष आकाश दादा सिरसाट या मान्यवरांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
परत मी पुनश्च सरांचं एक स्वागत करतो.
या महान नेत्याच्या समोर आम्ही सर्वांच्या विचाराला अभिवादन करतो. हे जे परिवर्तन युवकची जो कार्यक्रम आहे, डोंगरे साहेब माझे मार्गदर्शक सुद्धा आहेत, आमचे बारा बलुतेदाराचे मार्गदर्शक आहेत. बरेच वर्षापासून ते हे कार्य चांगल्या प्रकारे करतात. आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी जो कार्यक्रम इथे लावलेला आहे त्या कार्यक्रमाला मी खरंच सॅल्यूट करतो. त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून संत गाडगेबाबा फिरतं रुग्णालय ही सेवा जवळजवळ मी 15 ते 20 वर्षापासून त्यांची पाहतो आहे. आणि गाडगेबाबा फिरते रुग्णालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागात त्यांनी अगदी गरीबातल्या गरीब शेवटच्या म्हणजे अगदी गरीब शेवटच्या टोकावरच्या माणसाला त्यांनी जी वैद्यकीय सेवा पाहिजे होती ती वैद्यकीय सेवा अनेक वर्षापासून ते देत आहे. त्यानंतर या श्री अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी स्वाक्षरी मोहीम त्यांनी मागच्या वेळेस राबवली होती, ती कंटिन्यू आजही सुरू आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करून प्रत्येक जिल्ह्यात ते अण्णाभाऊ साठेंच्या कार्याची किंमत आज तरी व्हावी आणि शासनानं ती करावी याच्यासाठी ते लढाई लढत आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. तर आता भारसाकळे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की छोट्या समाजांची जी लढाई आहे त्याला न्याय लवकर मिळत नाही. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ज्या लढाई लढतोय बारा बलुतेदार, म्हणजे या राज्यातला कुंभार, धोबी, न्हावी, सुतार, लोहार हे जे 12 बलुतेदार लोक आहेत यांच्या अनेक हक्कासाठी, बऱ्याचशा त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी आम्ही जिल्हाभर महाराष्ट्रभर लढत असतो. आणि डोंगरे साहेबांना त्यांच्या या कार्यात त्यांनी ज्या पद्धतीनं हे कार्यक्रम नियोजित केला, खरोखरच एक सेवाभावी कार्य करणारी मंडळी इथे त्यांनी बोलवलेली आहे. माझी.